ज्याचा संसार केला, पण तुमचा आणि माझा संसार फुललाय याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराज प्रतापगडावरती गेले आणि अफजल खानानं महाराजांना पत्र पाठवलं, जिंदा या मुर्दा बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितले. मग महाराजांनी पत्र पाठवलं अफजल खानाला. काय म्हणले महाराज? ये देवगावच्या चौकात तुला धावतो का चौफुल्ले ये तुला धावतो? नाही, महाराजांनी पत्र पाठवलं. महाराज म्हणतात, अफजल खान साहेबा, अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते, कृपा करून तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल का? हरभऱ्याच्या झाडावरच चढवला झाला. ठीक आहे म्हणला. चाळीस हजाराचं सैनिक घेऊन अफजल खान महाराजांच्या भेटीला यायला निघाला, तरी महाराजांकडे फक्त वीस हजार सैनिक आहे. अफजल खान किती घेऊन यायला लागलाय? चाळीस हजार. तरी महाराजांनी त्या प्रतापगडाचे सगळे दरवाजे बंद केले आणि एकच दरवाजा चालू ठेवला. त्या दरवाजाचं नाव रणतोंडीचा घाट. रण रणतोंडी, कोण रडतच जाते तिथून, एवढा गर्द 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 कडाका पायांचा. अफजल खानाचं सैनिक रणतोंडीच्या घाटातनं वरती गेलं, त्यातनं वीस हजार सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि वीस हजार सैनिकच गडावरती गेलं. महाराजांनी अफजल खानाच्या भेटीसाठी शाम्याना उभारला. शाम्यानाला आत नाही हिरे माणिक मोती लावले. जसा अफजल खान शाम्यानाच्या आत आला, ते हिरे माणिक मोती बघितलं, विसरून गेला नेमका आपण आलोय कशासाठी. मानसिक खच्चीकरण केलं. आणि महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले. बायको मरून फक्त बारा दिवस झाले, एकदा सुद्धा वाटलं नाही महाराजांना माझ्या बायका पोरांचं काय होईल. नाही, जगणं आणि आयुष्याचं मरणं फक्त आणि फक्त रयतेसाठी. आणि आज ते कदम, आज ते कदम महाराज खाली आले. महाराजांनी डोक्यावरती जिलटोप घातलाय, अंगामध्ये महाराजांनी चिलखत घातले, हातामध्ये मराठी वाघांचं हत्यार वाघनख घातले. आणि आज ते कदम, आज ते कदम महाराज किल्ल्याच्या खाली आले. आणि एक सरदार भेटला, त्याचं नाव जीवा, न्हावी समाजाचा जीवा.
लिंक शेअर होत आहे फक्त.
अहो ज्याच्यावरती जीव महाराजांचा तोच जीवा, जीवाजी महाला. राजा म्हणले, अरे जीवा येतोस? हा येतो राज. अरे जीवा, उद्या काय बरं वाईट झालं तर तुझ्या बायका पोरांना काय जबाब द्यायचा? राज ह्या पाणी सोडतो मी वतनावरती, राज ह्या पाणी सोडतो मी माझ्या बायका पोरावरती, राजा हा जीवा तुमचा, हा जीवा स्वराज्याचा. राजा म्या मेल्यानंतर ज्या हाडातनं जगदंब जगदंब आणि शिवाजी शिवाजी हे नाव ऐकू येईल राज, ते हाड या जीवाजी महालेंची समजा. ही निष्ठा पेरली महाराजांनी. सोबत घेतले जीवाजी महाराजांना. का का उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो का? कारण या अफजल खानाकडे सय्यद बंडा नावाचा उत्कृष्ट दांडपट्टा चालक आहे. आणि महाराज महाराजांनी या जीवाला सांगितले, जीवा बघ, वरती तू माझ्याकडे आत गेल्यावरती तू अफजल खान जीवा, आत गेल्यावरती तू फक्त सय्यद बंडा बघायचा. जीवा माझा याला कदाचित वार हुकला आणि त्या सय्यद बंडाचा वार माझ्यावरती झाला तर त्याचा वार व्हायच्या अगोदर तुझ्या वारानं त्याची हातातली समशेर दांडपट्टा खाली पडला पाहिजे. होय राजा. सोबत जिवाजी महाला आणि दुसरा सोबत घेतलाय सरदार संभाजी कावजी महाराजांचा बॉडीगार्ड. महाराजांनी संभाजीला सांगितलंय, संभाजी हे बघ, आत गेल्यावरती तू मला नाही बघायचं, तू सय्यद बंडा नाही बघायचा, तू फक्त अफजल खान बघायचा. याला कदाचित माझं काय बरं वाईट झालं तर तुझ्या तावडीतनं तो अफजल खान सुटता कामा नये. आणि आज ते कदम आज ते कदम महाराज शामियानाच्या जवळ आले. महाराजांनी एकदा प्रतापगडाला शेवटचं बघितलं.
दुसऱ्या ग्रुपला सेंड करून दे, दुसऱ्या ग्रुपला सेंड करून दे.
तानाजी मालुसरे, बाजी काका साईडनं सगळे उभा होते झुडपांमध्ये. आणि महाराजांनी एक पाऊल शामियानाच्या आत टाकलं. तानाजी मालुसरेंच्या डोळ्यामध्ये घर करणं पाणी आलं. काही होते भवानी माते, पण माझ्या राजाच्या अंगाला हात नाही लागलं पाहिजे. बाजी काका म्हणाले, जीवाचं रान करू,
फोटो नाही येते ना, फोटो यायला पाहिजे.
हम्म?
महाराजांच्या अंगाला हात नाही लागला पाहिजे.
हो ना, ते येत नाही ना.
आणि महाराज आत गेले आणि वकील म्हणाला, हुजूर ए दक्कन का चूहा शिवाजी राजा है. आणि अफजल खान म्हणतोय, ओ शिवाजी राजे
त्याचं पासवर्ड काय ठेवलं?
At the rate at the rate एकोणीस त्रेपन्न.
आओ हमारे गले लग जाओ. आणि आज ते कदम आज ते कदम शिवाजी महाराज अफजल खानाच्या जवळ आले.
वरती ठेवलं तेव्हा ती रेंज थोडी वाढली होती.
अफजल खानानं महाराजांना पहिलं आलिंगन दिलं.
ते वायर वरून ठेवली आहे.
पहिलं आलिंगन यशस्वी झालं.
कुठं?
लॅन.
अफजल खानानं महाराजांना दुसरं आलिंगन दिलं. अफजल खानानं हातातली कट्यार बाहेर काढली, महाराजांच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला. महाराजांना दगा जाणवला. महाराजांनी हातातली वाघनखं काढली, खुपसल्या अफजल खानाच्या पोटात. आत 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 गेली. अफजल खान ओरडला, या अल्लाह, आई जगदंबेचा उदो उदो झाला. महाराजांनी अफजल खान फाडला. अफजल खानाचा आवाज ऐकल्याबरोबर सय्यद बंडा आत आला. सय्यद बंडानं आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडा राजांवरती वार करणार तोपर्यंत राजांचा जीवा तो जीवा आत आला. जीवानं आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला आणि इतिहास पुटपुटला. होते जीवाजी, वाचले शिवाजी. महाराज बाहेर आले. महाराजांनी सरदार मोजलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
चौदा चौदा हो कुठं आहे हा? हा संभाजी कावजी अफजल खानाचं मुंडकं हातात घेऊन उभारला होता. महाराज म्हणाले, अरे संभाजी, नुसतं धाडस कशासाठी केलात? उद्या जर तुझ्या बायका पोरावरती गेला असतं तर तुझ्या आई वडिलांना आम्ही काय जबाब दिला असता. म्हणला राज तुम्ही वाघ नका कोपसल्या, म्हणलं बेन मरते का ना कुणास ठाव, आणलं का आपण म्हणला येताना. महाराज म्हणाले, संभाजी, इथून पुढं कुठलीच गोष्ट नियोजनाच्या बाहेर जाऊन नाही करायची. कुठलीच गोष्ट नियोजनाच्या बाहेर जाऊन न करता कशी यशस्वी करून दाखवायची हे जर तुला दाखवायचं असेल ना तर स्वतःच्या सामर्थ्यावरती गनिमी कावे करायला शिक. हे धडे महाराजांनी त्यावेळी आपल्या मावळ्यांना द्यायला चालू केले. शिवचरित्रातनं काही घ्या अगर न घ्या, पण शिवचरित्रातनं एक गोष्ट घेऊन जावा. तलवारीचा जमाना गेलाय, आता पेनचा जमाना आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे पोरगं वाघिणीचं दूध पितं ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्यांच्या पोरांनो आपण शाळा शिकली पाहिजे. किती पोरं आहेत तो शेतकऱ्यांची? किती पोरांना वाटतं आपण I S अधिकारी व्हावं? किती पोरांना वाटतं आपण कलेक्टर व्हावं? नाही वाटत आपल्याला. आमच्या पोरांनी फक्त कॉलेजच्या कट्ट्यावरती बसायचं. आज सगळे टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोर्डिंगची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडे सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळे दक्षिणात्यांकडे. हे कार्यकर्ते गेलो कुठं? ह्यांनी कॉलेजच्या कट्ट्यावरती बसायचं, पिचकाऱ्या मारायच्या. ह्याच्या पलीकडे काय करतोय का नाही? जर पोरांनो नाही शाळा शिकलात तर एक दिवस तुमच्या देवगावच्या चार पाच मुली एकत्र येणार आणि म्हणणार उद्या नवरा बघायला जायचं आहे. मग तुम्ही आत थांबायचं. मग या चार पाच मुली एकत्र येणार, सूटबूट घालणार, गाडीमध्ये बसणार, आत येणार. तुम्ही आतनं कांदे पोळी घेऊन बाहेर यायचं. तुमचा भाऊ कुठं दारात रांगोळी बिंगोळी काढत असणार. मग या येणार आणि पहिला प्रश्न विचारणार, काय रे नाव काय तुझं? तुम्ही म्हणायचं शुभम. आता शुभम कोण नाही नाही इथं, इथला शुभम ना, दुसरीकडचा शुभम. आणि त्या दुसरा प्रश्न विचारणार, कान देऊन ऐका, लय पोरांनो महत्वाचा प्रश्न आहे. त्याने विचारणार, काय रे स्वयंपाक बिपाक जमतो का नाही? लेखावो होय म्हणला तर तुमची गाडी पुढे जाणार. जर पोरांनो नाही शाळा शिकला, तुमच्या इकडे बैल बाजार भरतो का? कुठं भरतो? कुठं? हा, पारोळाच्या जर पोरांनो नाही आपल्या गावातली पोरं शाळा शिकली, पारोळाच्या बैल बाजाराच्या शेजारी आपल्या पोरांचा एक दिवस बाजार भरावा लागेल साहेब. एम ए बी एड टोनगा इकणे आहे पन्नास हजार रुपये, बी ए बी एड तीस हजार रुपये, बारावी नापास तसाच न्या.
दहावी नापास खोट्या सकट न्या. म्हणजे आपण पहिला ते बैल देवाला सोडत होतो माहितीये का? जर पोरांना नाही शाळा शिकलात काही दिवसानं आपली ही जित्राप सगळी देवाला सोडा लागतील. आमचे थोरले चिरंजीव भैरोबाला सोडण्यात येत आहेत, दर्शनासाठी यावं. असं काय झालं? पोरांना आपण शिकलो नाही. अनेक आपल्या घरात गावामध्ये एखादा तहसीलदार अधिकारी येतो, एखादा कलेक्टर साहेब येतो, आपल्या बापाला कधीतरी बघायचं, आपला बाप त्या साहेबाच्या समोर मान खाली घालून बसलेला असतो. का हो? कारण आपल्या बापाला माहिती आहे आपल्याला लिहिता येत नाही, लिहिता येत नाही त्यामुळे आपलं वाचता येत नाही, आणि वाचता येत नाही त्यामुळे अधिकाऱ्यांना जबाब विचारता येत नाही. शेतकऱ्यांच्या पोरांनो शिक्षण फार महत्वाचं आहे. यदा कदाचित वाटतं आपल्या बापानं समाजामध्ये अभिमानानं स्वाभिमानानं फिरलं पाहिजे, यासाठी पोरांना आपण शिकलं पाहिजे. पण ताई, मी तुमची बाजू घेतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही कशाही वागा. ताईंनो, आयुष्यात शाळा नाही शिकला तरी मला चालेल, आयुष्यात मोठे नाही झाला तरी मला चालेल, पण आयुष्यात अशी कुठलीच गोष्ट करू नका की तुमच्या एका चुकीमुळं भगवंतासारख्या माझ्या आईच्या अरे काय लागतं रे, एक दिवस मोठे व्हा, दोन चार कंपनीचे मालक व्हा, एक तुमच्या आईला आणि वडिलाला एक दिवस गाडीमध्ये बसवा आणि गाडी घेऊन आपल्या कंपनीमध्ये जावा. तो कंपनीचा वॉचमॅन तुमच्या आईला आणि वडिलाला बघून असा सल्यूट मारेल तर तुमच्या आईच्या आणि वडिलाच्या चेहऱ्यावरती आलेला आनंद तो जगातला सगळ्यात मोठा आनंद असेल. त्याच्यासाठी जगलं पाहिजे. आज महाराष्ट्राचं दुर्दैव आहे साहेब, महाराष्ट्रातल्या साठ टक्के मुलींना स्वतःचा बाप सक्का दुश्मन वाटायला लागलाय. अनेक मुले घेत स्वतःला प्रश्न कधीतरी विचारा, वाटतं माझ्या बापानं माझ्यासाठी काय केले? पडतो का नाही प्रश्न कधीतरी, माझ्या बापानं माझ्यासाठी काय केले? अरे लेका, घरी गेल्यावरती बापाचं फाटलेलं बनाल कधीतरी बघ आणि मग मनाला प्रश्न विचार की माझ्या बापानं माझ्यासाठी काय केले. ज्या दिवशी तुम्ही जन्मला ना त्या दिवशी हा बाप अख्ख्या गावाला पेढ वाटतो, अख्ख्या गावाला जलेबी वाटतो, लेक झाली बर का, लेक झाली बर का, अख्ख्या गावाला सांगतो. ज्यावेळी तुम्ही मोठं व्हायला चालू होता, तुमच्या जन्मापासून तुमच्या लग्नापर्यंत सगळी जबाबदारी तुमचा बाप बघतो. फादर्स डेला आपण स्टेटस ठेवतो, छातीवरती हात ठेवून सांगा, दिवाळीला किती मुलींना आपल्या बापाला विचारले, बाबा वर्षभर तुम्ही मला कायम दिवाळीला नवीन कपडे घेतले, त्यावेळी तुम्हाला नवीन कपडे घेऊ का? किती मुलीने विचारले, यावेळी मला कपडे नको बरं का.
वर्षभर आपली आई आपल्यासाठी डबा करत आली कोणाचा. कधी आईला विचारलं का, आई दरवेळी मला दिवाळीला तू नवीन कपडे घेते बरं का, यावेळी मला कपडे नको बरं का, यावेळी मला तुला नवीन साडी घेऊ. कधी किती आई मुलींनी किती मुलांनी विचारले आई वडिलांना, आपल्या घरातल्या आईला? नाही विचारत आपण, बेगडी प्रेम दाखवतो आपण फक्त वरवरतो. फादर्स डेला मदर्स डेला स्टेटस ठेवला, संपलं आई वडिलांवरचं प्रेम आपल्या. ताईनो, ज्यावेळी तुमची एक एक दडणगरण घडत असते, ज्यावेळी तुमचं लग्नाचं वय होतं ना, त्यावेळी या तुमच्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ज्यावेळी तुमचं लग्न ठरतं आणि पत्रिकेमध्ये ज्यावेळी नाव टाकायला जातो ना, तेव्हा पहिल्यांदा बापाच्या डोळ्यात पाणी येतं. दगडासारखा बाप, त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं. का? आयुष्यभर जी लेक माझ्या घरात थांबली ती आता लेक जाणार असते. कोणाचं प्रेम असतं सगळ्यात जास्त तुमच्यावरती? तुमच्या लग्नाचा दिवस असतो, सकाळी उठतो, फेटा घालतो, अख्ख्या गावाला सांगतो लेकीचं लग्न आहे बरं का, जेवल्याशिवाय जायचं नाही, लेकीचं लग्न आहे. ज्यावेळी तुम्ही लग्नामध्ये उभारलात ना, अक्षदा पडताना कधी जर आपल्या बापाकडे बघायचं, तुमच्या डोक्यावरती अल्ला हजारो लोकांच्या हातातनं तुमच्या डोक्यावरती अक्षदा पडत असतील, पण त्यावेळी तुमच्या बापाच्या डोळ्यातनं अश्रू पडत असतात. का? माझी लेक जाणार असते. आणि जशी तुमचं लग्न होतं, तुम्ही जायला निघता, बाप जातो, तुमचा हात हात घेतो, जावयाच्या हातात देतो आणि सांगतो, जावाय बापू आयुष्यभर तर हातावरच्या फोऱ्याप्रमाणे सांभाळल्या बरं का लेक जावाय बापू, अशी सांभाळा. आणि जशी तुमची गाडी जाते, एकटा मंडपाच्या मागे जातो आणि ढसा ढसा रडतो, का? लेक गेली माझी. कोणाचं प्रेम असतं सगळ्यात जास्त तुमच्यावरती? आपल्या बापाचं प्रेम असतं. विचार करा, एखादी गावामध्ये एखादा माणूस वारतो, त्याच्या साईडला त्याचा पोरगा बसला असतो, अख्खी भावकी कोणाची वाट बघत असते? कोणाची? लेकीची. थांबा, अजून लेकीचे आहे, लेकीचे आहे, लेकीचे. मग लग्न होऊन लेक एखादी पुण्याला गेली असते, मग तिला निरोप दिला जातो की बाई तुझ्या बाबाची तब्येत बिघडली बरं का, बघायला ये. लेकीला गाडीत बसवलं जातं, घरापाशी आणलं जातं आणि उतरताना सांगितलं जातं की बाई तुझा बाबा नाही राहिला बरं का. गाडीत खाली उतरते, बाबा बाबा म्हणते, पळत जाते, बापाच्या प्रेताला मिठी मारते आणि म्हणते, बाबा उठ ना रे एकदा, उठ एकदा, तुझी लेक आले, उठ ना बाबा. नाही जिवंत करता येत बापाला. बाप मेल्यानंतर दहा हजाराचा जरी घरात फोटो करून पुजला ना, बाप जिवंत करता येत नाही. बाप जिवंत आहे तोपर्यंत बाप आपल्यामुळे अभिमानानं स्वाभिमानानं जगला पाहिजे. यासाठी आपलं जगणं असलं पाहिजे. अनेक भाऊ आहेत तिथं, छातीवरती हात ठेवून सांगा, अनेक भाऊ आपल्या भावाशी बोलत नाहीत. का बोलत नाहीत? ह्याची दोन एकर इकडं, ह्याची दोन एकर इकडं, भांडणं मधल्या दोन फुटाच्या बांधावरनं. ही भांडणं कुठं जातात? कोर्टात जातात. कोर्टात कोण असतात? आणि वकील असतात. आणि हे वकील दुसरीकडं या दोघांच्या भांडणात दोन एकर विकत घेतात. पण यांना कळत आपण एकाच आईच्या पोटून जन्माला आलेलो आहोत. काय घेऊन जाणार जाताना सगळं तयार आहे.
मडकं तयार आहे, गुलाल तयार आहे, फडकं तयार आहे, रडणारी तयार आहे. आता घरला फोन करून सांगा गेलाय, जायच्या अगोदर रडायला चालू होतं. तुम्हाला लय वाटतं तुमच्या नावाला किंमत आहे, काय नाही, जिवंत आहे तोपर्यंत लोक तुम्हाला नावाला हाक मारतील. ज्या दिवशी मराल लोक लगेच म्हणतात बॉडी कुठंपर्यंत आली. एका क्षणात तुमच्या नावाचं रूपांतर बॉडीमध्ये होतं. काही घेऊन जाणार आहे जाताना. अनेक बहिणी आहेत, अनेक भाऊ आहेत, स्वतःच्या बहिणीशी बोलत का बोलत नाहीत? हिस्सा दिला नाही म्हणून. बहीण मेल्यानंतर दहा हजाराची जरी साडी घेऊन गेला ना, नाही कळत भावाला शेवटचा उठून बघायचा आहे भावाला. बहीण जिवंत आहे तोपर्यंत बहिणीला फोन केला पाहिजे. अनेक माई माऊले छातीवरती हात ठेवून सांगा भावाचा कधी फोन येतो? नाही करत आपण आपल्या बहिणीला कधी फोन. लक्षात ठेवा, या जगामध्ये आईनंतर खुल्या मनानं आशीर्वाद देणारं एकमेव दैवत आहे, त्या दैवताचं नाव म्हणजे बहीण आहे. त्या बहिणीसाठी आपण जगलं पाहिजे. पण ताईनो, हिस्सा नाही मागायचा बरं का, हिस्सा नाही मागायचा. भावाकडे फक्त एक वरदान मागायचं की बाबा आयुष्यभर ज्या नजरेनं तू मला बघत आलायस त्याच नजरेनं आयुष्यभर इतर महिलांना सुद्धा बघायला शिक, ती खऱ्या अर्थानं भाऊबीज. छोट्या छोट्या गोष्टीतून शिवचरित्र आपल्याला शिकायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून विचारांची पेरण तुमच्या माझ्या मनामध्ये करायची आहे. आणि पोरांनो, नोकरीच्या मागे लागत बसू नका, उद्योगात या व्यवसायात घ्या. नगरला एक बाग होती बरं का ताईनो, आणि एका बागेमध्ये एक क्लर्कची जागा भरायची होती आणि एका जागेसाठी एक हजार पोरांनी ऍप्लिकेशन केलं. किती केलं? एक हजार. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला आली. एका पोराचं सिलेक्शन झालं, त्याला अपॉइंटमेंट लेटर हातात मिळणार तोपर्यंत बागेतला शिपाई पळत आला. म्हणलं साहेब बागेतला आत्ता गोरीला माकडे मेले, आपल्याला नोकरी काय देऊ शकत नाही. साहेब म्हणले बाबा बागेतला आत्ता गोरीला माकडे मेले, तुला काय नोकरी देऊ शकत नाही. ते पोरगं ढसा ढसा रडायला लागलं. म्हणला साहेब हातात आली अशी नोकरी काढून घेऊ नका, वाटेल ते करायला तयार आहे. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला आली. साहेब म्हणले हे बघ, तुला पगार क्लर्कचा मिळेल, तुला फॅसिलिटीज क्लर्कचा मिळतील, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तू रोज यायचं, गोऱ्याची गोरिलाचे कपडे घालायचे आणि पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचं. म्हणला पगार पगार क्लर्कचा, मग म्हणला गोरीला तर गोरीला. ते रोज यायचं, गोरिलाचे कपडे घालायचं, पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचं. ही बारकी पोरं जायची, त्याला खायला टाकायची. बरं आहे म्हणला, पगार पण चालू आणि डेली अलाउन्स पण चालू आहे. एकदा बारक्या पोरांची ट्रिप गेली होती आणि बिनी त्याला खायला टाकायला लागली आणि खाता खाता जोर जोरात उड्या मारायला लागलं आणि उड्या मारता मारता ही चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. आता मला जीव महत्वाचा आहे, जीव महत्वाचा म्हणून जोर जोर ओरडायला लागलं. ह्याच्या ओरडण्याच्या आवाजानं झोपलं वाघ जागा झाला आणि चौथं याच्या अंगावरती आला आणि याच्या हातावरती हात ठेवून म्हणला, लेका वरडू नको, नाहीतर दोघाची बी नोकरी जाईल.
परत काय आलं, वाघाच्या भूमिकेत एम एस सी झालेलं होतं ना अस्वलाच्या भूमिकेत बी एस सी झालेलं होतं. काय करतोय आपण? आपण आपण आपला स्वाभिमान विसरून बसलोय. अरे स्वाभिमान म्हणजे काय? कर्मवीर भाऊराव पाटलांना कधीतरी विचारा. शिवाजी विद्यालय चालू केलं कर्मवीर भाऊराव पाटलांनी. पैसे कमी पडले, संपूर्ण गावात त्यांनी पैसे मागितले, धान्य मागितलं, गावकऱ्यांनी मदत केली आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिवाजी विद्यालय चालू केलं. पण पैसे तरी कमी पडले. एका नेत्याकडे गेले, सहज म्हणाले भाऊराव पाटील की माझ्या शिवाजी विद्यालयातला पोरांना जगवण्यासाठी काही पैसे द्याल का? नेता म्हणाला पैसे देऊ साहेब भाऊराव पाटील साहेब, तुम्हाला किती पाहिजेत? पाटील साहेब म्हणाले काय नाही, फक्त चाळीस हजार पाहिजेत. अहो भाऊराव पाटील चाळीस हजार काय, मी तुमच्या पोरांना एक लाख रुपये देतो, फक्त तुम्ही एक काम करायचं, शाळेला दिलेलं शिवाजी महाराजांचं नाव बदलायचं आणि तिथं फक्त माझ्या बापाचं नाव लावायचं. तसा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या अंगातला स्वाभिमान जागृत झाला आणि भाऊराव पाटील म्हणाले एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेल पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही बदलणार. याला म्हणायचा स्वाभिमान. हा स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या मना मनामध्ये अनेक मावळ्यांनी, अनेक वीरांनी निर्माण केलाय. तो अभिमान तसा जागृत ठेवूया आणि येणारी पिढी आपल्या मातीतून घडेल याचा आदर्श आपण व्यक्त करूया. आणि जाता जाता एवढंच सांगतो की तीन एप्रिलला महाराजांचं निधन झालं आणि एक हेर पळत पळत औरंगजेबाकडे आला, म्हणला हुजूर गजब हो गया, ओ शिवा मर गया. औरंगजेब उठला, खाली आला, गुडघ्यावरती बसला, त्या खुदाचे आभार मानत म्हणाला, या अल्लाह रहम दिल्ली, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. एक कवी मित्र एके ठिकाणी म्हणतो, महाराज गेल्यानंतर रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होता घोड. अरे छत्रपती शिवरायांचं नाव ऐकून एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. फक्त शिवचरित्र ऐकायचं नाही तर इथून पुढे शिवचरित्र आचरणात सुद्धा आणायचं. कवठेमहांकाळला कधीतरी या, सांगलीत माझं गाव आहे साहेब. मी जन्मल्यापासून आतापर्यंत माझ्या घरात टीव्ही बघितला नाही. माझ्या घरात टीव्ही नावाची वस्तू नाही. माझ्या वडिलांनी चाळीस लाखाचं घर बांधले, पण माझ्या घरात चार हजाराचा सुद्धा टीव्ही नाही. माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराचा टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची छत्रपती शिवरायांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवली आहेत. इथून पुढे आपण आपल्या पोराच्या वाढदिवसाला एखादं पुस्तक घेऊन गेलो पाहिजे. आपण आपल्या पोराच्या वाढदिवसाला बंदूक घेऊन जातो, त्यातनं बेना असं बापाला मारल्याचं नाटक करतोय, त्यातनं बाप असं मेल्याचं नाटक करतोय, त्यातनं आईला हसायला येते. इथून पुढं एखादं महाराजांचं पुस्तक घेऊन जावा आणि आपल्या पोराला द्या आणि त्याला सांगा की बाबा मला आल्यावरती घेतला पहिला श्वास आणि जाताना सोडणारा शेवटचा श्वास हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं देणं आहे. हे आपल्या पोरांना पटवून सांगा. दादांनो, आज तुम्ही आणि आम्ही इथं बसलोय हे एकाच राजाचे उपकार आहेत. आज आपल्या मायमाऊलींच्या कपाळावरचं कुंकू आणि वारकऱ्यांच्या डोक्यावरची गांधी वारकरी टोपी जर कुठल्या राजामुळे शाबूत आहे तर राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहे. या गोष्टी आपण आचरणात आणल्या पाहिजेत. आपल्या इथे एक शहर होतं मध्यंतरी, मी नेहमी सांगत असतो की औरंगाबाद नावाचं शहर होतं. शिंदे सरकारनं त्याचं नाव बदलून त्याचं छत्रपती संभाजीनगर केलं. तुमचं माझी प्रत्येकाची मागणी होती, पण मध्यंतरी काही लोकांनी नाव खोडलं, परत त्या शहराचं नाव औरंगाबाद ठेवलं. किती पोरांना वाटलं की आपण जाऊन जाब विचारावा. पोरांनो एक वाक्य घेऊन जावा भावाचं तुमच्या. पोरांनो, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना, मारलं ज्यांनी संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं वसवलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ही सांगण्याची जिगर तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. जाता जाता एवढंच सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, आम्हा हिंदूंच्या झकला चमकत्या तलवारी, मुघल पळती महागारी. महाराज अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. खर तर व्याख्यान एक तासाचं असतं, कीर्तन दोन तासाचं असतं, प्रवचन तीन तासाचं असतं, गोंधळ रात्रभर असतो. माझ्या वाणीचा गोंधळ होणार नाही याची दक्षता घेतो. बराच वेळ झाला तुम्ही मला सहन केलं, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप सुंदर अशा विषयाला तुम्ही विवेचन केलं आणि आमच्या तरुण बांधवांना, तरुण मुलींना आणि माता भगिनींना आणि तरुण बांधवांना खऱ्या अर्थाने जीवन कसं जगायचं, बापाचं महत्त्व काय आणि आईचं महत्त्व काय, एक सुंदर असं त्या ठिकाणी उदाहरण देऊन तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन चरित्र त्या ठिकाणी तुम्ही उजळून दाखवला. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीने खूप तुमचा मी आभार व्यक्त करतो आणि खूप एवढं लांबून तुमचे विचार आम्ही त्या ठिकाणी एक सुंदर रीतीचं ऐकून घेतलं म्हणून आम्ही गावकऱ्यांच्या वतीने पुनश्च त्या ठिकाणी मी तुमच्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, उद्याचं शारदीय व्याख्यानमालेचं पुष्प गुंफण्यासाठी एरंडोल Parola Devgaon मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील तसेच जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीमती स्मिताताई उदय वाघ या दोघं वक्त्यांचे, दोघं महान नेत्यांचे त्या ठिकाणी विषय आपल्या जवळ आहे. तो विषय दिलेला आहे लोकप्रतिनिधीची समाजाकडून अपेक्षा व समाजाची लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीकडून अपेक्षा असा हा विषय दिलेला आहे. म्हणून सगळ्यांनी उद्याचं सुद्धा एवढ्या संख्येने, जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मंडळाच्या वतीने विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं आयोजकांच्या वतीने विनंती करतो.
स्टेजवरच घेऊयात आपण. लाईव्ह सुरू आहे. कसं वाटलं तुम्हाला देवगावचा एक्सपिरियन्स, त्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. या, थोडं मोठ्यानं बोला. ठीक आहे सर, रोल.
आज शारदीय व्याख्यानमाला देवगाव इथं कार्यक्रमासाठी आलो होतो. आमचे मित्र समीर पाटील यांच्या वतीनं खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जागर या गावामध्ये व्हावा अशी त्यांची मनापासून इच्छा होती आणि गावकऱ्यांची इच्छा होती, यासाठी त्यांनी मला आमंत्रित केलं. खरं तर व्याख्यानमाला खेडोगावी झाल्या पाहिजेत, यातूनच समाज प्रबोधन होतं आणि यातूनच तानाजी बाजी येसाजी या गावामध्ये घडतात. अशा व्याख्यानमालांचा अनेक गावांनी सुद्धा व्याख्यानमाला चालू कराव्यात आणि येणाऱ्या काळात छत्रपती शिवरायांचं अशा व्याख्यानमाला होत राहिला तर लवकरच स्थापन होईल आणि महाराजांचं स्वराज्य स्थापन झालेलं महाराजांच्या नावावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात आज समाजाला प्रबोधन करेल, एवढीच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा उपक्रम जो सुरू केलेला आहे देवगावने, त्या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं व्याख्यानमालेचा?
हा अतिशय सुंदर उपक्रम आहे. महाराष्ट्रामध्ये अशा उपक्रमांची नोंद अनेक मंडळांनी घेतली पाहिजे. ढोल ताशा, मिरवणुका याहीपेक्षा व्याख्यानमालातून समाज प्रबोधन आणि तरुणाईचं मार्गदर्शनपर व्याख्यानं आयोजित केली पाहिजेत. नक्कीच या भारतातून अनेक अब्दुल कलाम सारखे नवीन नवीन शास्त्रज्ञ, नवीन विचारवंत या मातीमध्ये खऱ्या अर्थाने घडतील.
देवगावचा परिसर बघून आणि इथले श्रोते बघून तुम्हाला तुमची प्रतिक्रिया काय?
खरं तर गावामध्ये आल्यावरती वाटलं नव्हतं की एवढे श्रोते येतील, परंतु जेव्हा पब्लिक बघितल्यावरती वाटतं की खरंच.
गावाला वैचारिक वारसा लाभला आहे आणि गावचं नैसर्गिक किंवा स्वच्छता वगैरे गावची फार सुंदर आहे. अनेक गावांनी या गावाकडून आदर्श घ्या, आदर्श स्वरूप गाव आहे.
Thank you.